नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मी उदय लाड मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे अपडेट. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सामान्य कास्तकार बांधवांसाठी राज्य सरकार जाहीर करणार कर्जमाफी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे अपडेट. अर्थसंकल्पामध्ये यंदाच्या वर्षी जाहीर होऊ शकते सामान्य कास्तकार बांधवांसाठी कर्जमाफी. मग खरंच सामान्य कास्तकार बांधवांसाठी अर्थसंकल्पात कर्जमाफीचं एक मोठं गिफ्ट येऊ शकतंय का? ह्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. हे अर्थसंकल्पात आता सामान्य कास्तकार बांधवांसाठी जाहीर होऊ शकते कर्जमाफी. मग खरंच अर्थसंकल्पात आता सामान्य कास्तकार बांधवांसाठी काय कर्जमाफी जाहीर होणार? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांवरती असणारं या ठिकाणी कर्ज किती, तर हे जवळपास 31,000 कोटीच्या जवळपास आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी वर्षभर जो त्या ठिकाणी निधी लागतो तो 36,000 कोटी. म्हणजे काय, सरकारनं मनावर घेतलं तर 100% सरकार एका झटक्यात सामान्य कास्तकार बांधवांची कर्जमाफी करू शकते. सध्याच्या कंडिशनला लाडक्या बहिणीची योजना सरकार बंद करू शकत जरी नसलं तरी देखील भविष्याचा विचार केला तर सरकार अर्थसंकल्पात घोषणा करून त्याच्यासाठी पैशाची तरतूद करताना दिसू शकते. आणि सरकारनं कर्जमाफीचं गिफ्ट कास्तकार बांधवांना दिलं तर याच्यापेक्षा वेगळं काही नाही. पण एवढं खरं आहे की अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा झाली तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे.
सरकार काय करते याच्याकडे आपलं लक्ष जरी असलं तरी या ठिकाणी निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महायुती सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती. त्याच्यामुळे जर कर्जमाफीसाठी आर्थिक तरतूद करून सरकारने दिवाळीपर्यंत कर्जमाफी केली तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, कारण सध्या करायचं म्हटलं लाडक्या बहिणीची योजना बंद करावी लागेल, जे की सरकार करणार नाही. म्हणून अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी घोषणा होताना दिसली तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल. ईश्वरचरणी मी एवढीच प्रार्थना करतो की माझ्या सामान्य कास्तकार बांधवांचं कंबरडं मोडले आणि सरकारच्या चरणी सुद्धा प्रार्थना करतो की या सामान्य कास्तकार बांधवांचे हाल बघू नका आणि तात्काळ सामान्य कास्तकार बांधवांसाठी कर्जमाफीचं गिफ्ट बिलकुल देऊन टाका. ही मागणी जर तुमची असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं लिहून कळवा. व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगत असताना समारोप करतो की नवीन व्हिडिओसह मी आपल्या आवडती यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवांचे मनापासून खूप खूप आभार.